हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे रविवार आणि टायमिंग आहे जवळपास आज ना 7:30-8 वाजत आलेले आहेत सकाळच्या कामाला म्हणजे सुरुवात करायला. रविवार आहे ना, सगळं आवरलेलं आहे. माझा चहा पाणी सगळं झालेलं आहे, पाण्याचा जार वगैरे भरून झालेला आहे. आज बनवत आहे फ्रेंच फ्राईज. तर बटाटा बघा, आता उन्हाळ्यामध्ये नवीन बटाटे छान असे कडक म्हणजे नाही का येतात, तर ते बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुतले, साली काढल्या आणि त्या शेपमध्ये मी कट करून घेत आहे. थोडेसे जाडसर असे मी स्लाइस त्याचे कट केलेले आहेत, कारण की ते शिजल्यानंतर बारीक दिसतात, तर त्यामुळे मी थोडेसे जाडसर असे कट केलेले आहेत.
तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आता फिंगर चिप्स करायला घेतलेले आहे, फ्राईड काय म्हणा,
French fries.
French fries काय असते Recipe बघायची, पोरं बघतात शॉर्ट व्हिडिओला आणि हे करन ते कर असं चालू असतं, ते म्हणायला पण येत नाही.
French fries.
फ्रेंच फ्राईज पहिल्यांदाच करते ताईनो. फिंगर चिप्स मी म्हणते तर मला बरं पडते फिंगर चिप्स म्हणायला. तर हे बघा कट करून घेतलेले आहेत, जसे जमतील तसे कट केले, म्हणजे त्याचा आकार तर देण्याचा प्रयत्न केला आहे. बटाटा कड्याचा वेस्ट नको घालवायला म्हणून सगळ्याच बटाटा याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि आता हे समीक्षाला मी धुवायला देणार आहे. इकडे बघा आहे. आणि ट्रायपॉडचे हाल बघा माझे काय झालेले आहेत ताईनो. त्यामुळे ना तुम्हाला मला ना मॉर्निंग रुटीन व्यवस्थित शेअर करता येत नाही आहे. ट्रायपॉड खूप हे झालेलं आहे, हात दुखायला लागला ताईनो हा. तर ट्रायपॉड बिघडलेला आहे. मोबाईल जर असा ट्रायपॉडला लावला वरती तर धपकन खाली पडतोय आणि मी काम करायला पुढे जाते, मोबाईल खाली पडतोय. त्यामुळे रुटीनच्या व्हिडिओला काय होतं, असं लांब मोबाईल लावावा लागतो आणि मग ते व्यवस्थित असं शूट करावं लागतं. रेसिपीजला कसं मी समोरच असते, मोबाईल जरी पडायला लागला तर पटकन मला धरता येतो, त्यामुळे घरातली घरात बरं पडतं तुम्हाला रेसिपी. थोडा दिवस समजून घ्या. आणि उन्हाळी काम वगैरे चालू आहे आणि घरात पण काम असे लोड आला आहे कामाचा, त्यामुळे रुटीन व्हिडिओ शेअर करायचं म्हटलं की त्याला पहाटेपासून म्हणजे उठल्यापासूनचा रुटीन व्हिडिओ मला तो शेअर करावा लागतो, मग देवपूजा वगैरे सगळं त्यामध्ये येतं. तर आता हा म्हणजे रेसिपीचे व्हिडिओ मी शेअर करते तुम्हाला. तर आता तिला मी ते फिंगर चिप्स धुवायला लावलेले आहेत, तिला चाळण देते, कढई देते.
झारा.
झाऱ्यानंतर लागेल ग शिजवताना.
बरं, हेच दे.
तर हो इकडे हे खाली घे इकडे. काय जमतंय तुला नुसतं मी करते मी करते.
गवत.
पाणी पाप हे टाक, कापड टाकतात खाली पाण्यात, पायात पाणी सांडले बघ. आणि आता आज रविवार, रविवारचा हा रुटीन म्हणजे काय जे रेसिपीज काय असेल ते दिवसभराचा ब्लॉग जो काय आहे तो कंटिन्यू बघा.
दादा.
आणि तुम्हाला सांगते ताईनो, आज मी थोडंसं बाहेर जाणार आहे आजसुद्धा. कशाला सांगते, आपल्याला मसाला करायचा आहे. मसाला मी अजून केलेला नाही, जे की आपल्या महिन्याचे 4 दिवस वगैरे असतात त्यामुळे थोडं पाठीमागे राहिलेलं आहे. तर आज मसाला आणायला, मिरची आणायला जाते, जे काही साहित्य वगैरे आहे ते घेऊन येते. बघू मग आज मिरची वगैरे साहित्य आणणे, परत उन्हात थोडं वाळवायला लागतात मिरच्या, निवडायच्या आणि मग ती पण खूप सारं प्रोसेस असते. तर बघू आता सकाळचं घरातलं आवरून घेते आणि त्यानंतर मग बाहेर जाणार आहे. आज रविवार, कुणाचे डबेही काहीच नाही आहे, मस्त रिलॅक्स चाललेलं आहे रुटीन. पण नेहमीप्रमाणे उठायचं मात्र आम्ही कधीच सोडत नाही. सगळेजण नेहमीप्रमाणे उठतात लवकर. मग रविवार आहे म्हणून थोडं उशिरा असं अजिबात नसतं. सगळे उठलेले आहेत, ज्याच्या त्यांनी आपापलं आवरलेलं आहे. तर चला नेहमीप्रमाणे म्हणजे आता 7, जवळपास 8 वाजत आलेले आहेत आज. तर रविवार असल्यामुळे सगळ्यांना सुट्ट्या असल्यामुळे पोहे बनवायला घेणार आहे. ती चिप्स धुते आणि मग एका बाजूला उकडायला टाकते आणि एका बाजूला सगळ्यांसाठी पोहे बनवून घेते. आणि मग त्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवू. जो काही स्वयंपाक बनवेल तो मी शेअर करेल तुमच्याशी. तर चला आजचा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की ताईनो करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला जरूर एक लाईक करत जावा. आणि तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू. हे बघा ताईनो, असं तिने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यातलं जे काय पांढरंपणा आहे ना, पांढरं पाणी ते पूर्ण गेलेलं आहे आणि असं स्वच्छ पाणी निथळ असं दिसायला लागलेलं आहे, बघू शकता. आता हे पाणी असं काढत, ह्याच्या एक फोड केली असती चांगलं झालं असतं की गं.
कर ना मग. थांब, मी करते. मला येते का नाही काय.
हे हा कडाचा भाग काढ, हां तेवढा काढ, बोट कापल बघ.
अयो.
वाटतं तितकं सोपं नसतं, रेसिपी दात दिसते सोपी, करायला गेल्यानंतर अवघड असतं ते. बघ तुला बटाटा, थांब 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 दे इकडं.
तुटलं.
बघ झाला. काय काय करून ठेवलं. धर हे कॅमेरा,
असू दे, तिथं तोडायचंच आहे.
ही कॅमेरा तर धर की तू. असं कापायचं असतं.
मला नाही येत का?
ह्याच्यात टाकायचं आता हे, आणि ह्याच्यात टाक हे सगळं पाणी आता काढ त्याच्यातलं, ते सगळं स्वच्छ धुवून घेतलंय तिने. अगं अगं ह्याच्यात टाक आता. आणि इकडे आता पाणी आपण गरम करायला ठेवूयात. हां अजून एकदा धुऊया. हां मस्त झालेले आहेत बघा फिंगर चिप्स. हे असं काय काय
तर हे फिंगर चिप्स थंड पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे नाही आहेत, म्हणजे एकदम खळखळ अशी उकळी आलेल्या पाण्यातच ते शिजायला टाकायचे आहेत. खळखळ उकळी आलेल्या पाण्यामध्ये मी ते शिजायला टाकलेले आहेत आणि त्यानंतर ते पाणी थोडंसं थंड झालेलं आहे. आणि ह्याच्यावर आता झाकण वगैरे अजिबात आपल्याला ठेवायचं नाही, न झाकताच हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि साधारण 70 ते 80% असं शिजवून मी घेतलेलं आहे. आता हे शिजवलेला चिप्स जे काय आहेत ना ते मी एका चाळणीमध्ये बघा अशा पद्धतीने काढून घेतलेले. त्याच्यातलं सगळं पाणी आता काढून घ्यायचं आणि एका सुती कॉटनच्या कपड्यावर वाळायला टाकायचं आहे. अर्धा तास चांगलं त्याला, अर्धा एक तास त्याला सुकून द्यायचं आहे. वर जे पाणी असेल त्या चिप्सवर जे, तर ते असं पुसून घ्यायचं, टॅप करून घ्यायचं आणि मस्त असं पसरून द्यायचं आहे सगळीकडे पातळ असं. आणि 10-15 मिनिटांनी त्याच्यावरून हात फिरवायचा, म्हणजे ते सगळ्या बाजून एकसारखं सुकलं जाईल. वरून फॅन वगैरे लावायचा, म्हणजे छान असं फॅन खाली ते सुकतंय. तोपर्यंत मी इकडे पोहे वगैरे बनवलेले होते. सगळ्यांसाठी, आमच्या चौघांसाठी पोहे आज नाश्ता बनवलेला आहे रविवारचा. आज रविवारचं साधं सुद्धा आजचा म्हणजे रुटीन ब्लॉग आहे. रुटीन ब्लॉग म्हणा काय जेवण म्हणा, साधंसुद्धा जे काय आहे ते मी आज शेअर केलेलं आहे. पोहे वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही चहासुद्धा घेतला दोघांनी. तोपर्यंत बघा इकडे फिंगर चिप्स आपले चांगले असे वाळलेले आहेत. आता याला मी एकदम कडकडीत अशा तेलामध्ये तळून घेते. तेल पण अगदी कडकडीत करायचं आहे. हे ज्यावेळेस चिप्स आपण तळतो त्यावेळेस जर आपण कमी नॉर्मल आपलं जे पुरी वगैरे तळताना जसं तसं तेल असतं ना त्याहीपेक्षा थोडंसं कडक गरम करायचं, कारण की हे चिप्स जे असतात ना ते थोडं ओले असतात. त्यामुळे ते तेल जर कमी गरम असेल तर ते चिप्स आहेत ना ते तेल पिऊ शकतात. त्यामुळे एकदम कडक असं तेल करायचं आणि कडक तेलामध्ये हे चिप्स टाकायचे आहेत. आता ह्या फिंगर चिप्सला मी नाही काय तांदळाचं पीठ नाही लावलेलं, कॉर्नफ्लावर नाही लावलेलं, काही नाही लावलेलं. बिना कॉर्नफ्लावरचं बिना तांदळाचं पीठ लावता हे फिंगर चिप्स मी बनवलेले आहेत. एकदम कडक तेलामध्ये हे फिंगर चिप्स मी तळून घेतलेले आहेत. आणि कडक तेल झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती एकदम मीडियम करायची आहे. त्यानंतर आता हे फिंगर चिप्स ना मी 90% ह्याला मी तळून घेतलेला आहे, म्हणजे चांगला असं त्याला ब्राऊन रंग आला की पटकन असं मी तेलातून त्याला काढून घेतलेला आहे.
तर ताईनो चहा नाश्ता पाणी सगळं झालं आणि इथे बघा मी आता हे जे काही फिंगर चिप्स आहेत ना ते तळायला घेतलेले आहेत. तर मी एकदा आम्ही बाहेर खाल्ले होते, पिक्चर बघायला गेलो होतो त्यावेळेस, वेड पिक्चर बघायला पाहायला गेलो आणि त्यावेळेस बर्गर आणि हे काय म्हणतात त्याला फिंगर चिप्स खाल्लं होतं. तो सुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवरती आहे, ज्यांनी कोणी पाहिला नसेल त्यांनी जाऊन चॅनलवरती पाहू शकता.
तर बघू शकता वरचेवर 2-3 बॅचमध्ये हे फिंगर चिप्स मी तळून घेतले. 90%, 80 ते 90% अशा हिशोबाने मी हे तळून घेतलेले. थोडासा रंग बदलला म्हणजे असा ब्राऊन रंग की मी त्याला तेलातून काढून घेतलेला आहे. याला पुन्हा एकदा आपण कडक तेलामध्ये फुल गॅसवर तळून घेणार आहोत त्याचा कुरकुरीतपणा वाढवण्यासाठी. या ठिकाणी आता ह्याचा रंग बघू शकता आणि पुन्हा एकदा तेलामध्ये टाकल्यानंतर परत एकदा त्याचा रंग बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की डबल तळल्यानंतर जी प्रोसेस असते ना त्यामुळे ना त्याचा कडकपणा जास्त येतो आणि टेस्टसुद्धा म्हणजे छान लागते. तर आता हे सगळे मी काय केलेलं आहे, सगळे नाही टाकलेलं ताई, 2 वेळा तळलेलं आहे. हे खूप सारं होतं आणि तेलाचं प्रमाण कमी होतं, तर 2 बॅचमध्ये हे फुल गॅसवर कडक तेलामध्ये मी तळून घेतलेलं आहे. त्याला चांगला कुरकुरीतपणा आलेला आहे आणि एक नंबर लागलेले होते. खूप छान मस्त झालेले फ्रेंच फ्राईज. मी पहिल्यांदाच बनवले, पण अगदी बाहेर जसे आपण कॅफेमध्ये वगैरे जाऊन खातो त्याच पद्धतीने तसेच सेम लागत होते सॉसबरोबर खायला. तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. हे फिंगर चिप्स एकदम कुरकुरीत मस्त झालेले. ह्याचा तुम्हाला ना आवाज ऐकवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा ते कळेल किती कुरकुरीत झालेले आहेत ते. तर ही पहिलीच बॅच तळलेली, म्हणजे आपण पुन्हा एकदा जे डबल तळतोय त्यावेळेस ते आता राहिलेले शिल्लक राहिलेले परत एकदा मी तळून घेते. वेळ लागतो तसं म्हणायला गेलं तर कोणतीही रेसिपी पटकन असं झटकीपट होत नसतो. म्हणतात अशी झटकीपट त्याला पटकन होतंय 10 मिनिटात 15 मिनिटात, पण असं काही नाही, त्याला वेळ लागतोच ताईनो. खूप सारे असे सगळे आता मी म्हणजे वेळ गेलेला होता माझा इथे. आणि तर आता सगळे बघा काढून घेतले चिप्स आणि आता ते सॉस वगैरे घेतलेला आहे एका वाटीमध्ये आणि जरा थोडंसं छान दिसण्यासाठी डेकोरेट, म्हणजे तुम्हालाही बघायला छान वाटेल कसं आपल्याला छान एखाद्या दुकानात हॉटेलमध्ये एखादा खाऊ डेकोरेट करून ठेवला असलं की वाटतं हां जाऊन खावा, तर त्याच पद्धतीने थोडंसं डेकोरेट मी करते. आणि वरून आपली लाल मिरची पावडर असते ना ती टाकलेलं आहे. मीठ मात्र मी उकळत्या पाण्याचं चवीनुसार टाकलेलं होतं. जर तुम्हाला कमी वाटलं तर वरून या ठिकाणी गरममध्येच तिखट मीठ टाकू शकता, म्हणजे चव टेस्ट बघून. तर वरून तिखट टाकलं, मिरची पावडर आणि खायला घेतलेलं आहे सॉससोबत. आता हे सगळेजण हॉलमध्ये खात बसलेले आहेत, मी स्वयंपाक करते इकडे. तर आता इकडे मी भाजी बनवायला घेतलेली आहे. कढईमध्ये तेल चांगलं असं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर जिरे टाकलेले आहे. जिरेसुद्धा मी चांगले तडतडून घेतले आणि त्यानंतर खूप सारा कांदा टाकलेला आहे आणि त्यासोबत कढीपत्ता देखील टाकलेला आहे. कढीपत्ता कांदा थोडासा मी मिक्स करून घेते तेलामध्ये. कांदा जास्त मी भाजणार नाही, हलकासा थोडासा 2 मिनिटभर भाजला की त्यामध्ये टाकलेला आहे लसूण, अद्रक, कोथिंबीर, त्याचबरोबर त्यामध्ये हिरवी मिरची आणि हे ओलं खोबरं आहे याचं वाटण घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. बघू शकता इथं ट्रायपॉडचा लावलेला मोबाईल पडलेला होता. त्यानंतर दुसऱ्या ट्रायपॉडला लावला म्हणजे नाही का सेट केला आणि आपली जी काय पुढची रेसिपी आहे तो मी दाखवते. मिक्स करून घेतलेलं आहे ते वाटण आणि त्यामध्ये हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर, गोडा मसाला, हे जे काय माझे बेसिक ठरलेले मसाले आहेत. याने काय होतं, चटणीमध्ये तर ऑलरेडी आपण सगळे मसाले टाकतोच, पण वरून मसाले टाकल्यानंतर ना भाजीमध्ये ज्यावेळेस भाजी बनवतो त्यावेळेस त्याची टेस्ट जी आहे ना ती दुप्पट वाढते. तुम्ही एकदा करून बघा. थोडं थोडं टाकायचे, जास्त टाकलं तर ती भाजी तिखट किंवा झणझणू शकते. तर तिखट मीठ टाकलं, मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे तूर डाळ आणि बटाटा, एक बटाटा शिजवून घेतलेलं होतं. एकदम मस्त अशी गाळ तूर डाळ मी शिजवून घेतली आहे आणि ते टाकलेलं आहे. तूर डाळ आणि उकळलेल्या बटाट्याची आमटी अशा पद्धतीनं करून बघा, एकदम मस्त भन्नाट लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. त्याचबरोबर जर का जिरा राईस वगैरे असेल ना तर त्यासोबतसुद्धा ही आमटी एकदम मस्त भन्नाट लागते. बटाट्याच्या जरा मोठी फोड्या होत्या त्यामुळे असे थोड्या थोड्या कट करून घेतल्या आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे टाकली. रंग बघू शकता भाजीची, खरंच खूप छान झालेली भाजी ताईंनो. तर आता ह्याला मी शिजवून घेते एका बाजूला. तर दुसऱ्या भाजीची तयारी करते. जी की आपण चिप्स तळलेली कढई होती म्हणजे तेल होतं, त्याच तेलामध्ये सांडगे टाकलेले आहेत. तर एका ताईची कमेंट होती की सांडग्याची रेसिपी दाखवा ताई. तर बघा सांडगे काय करायचं, पहिल्यांदा तेलातून तळून घ्यायचे किंवा तुम्ही तव्यावरती भाजूनसुद्धा घेऊ शकता. त्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस भाजी बनवतो ना त्यावेळेस ते विरघळत नाही आहेत. हे डाळीचे बनवलेले असतात ना आपण, त्यामुळे ते गरम पाण्यामध्ये टाकलं तर विरघळू शकतात. त्यामुळे तळून किंवा भाजून घ्यायचे. मी तळून घेतलेले आहेत, तळल्यानंतर छान लागतात आणि घरामध्ये सुद्धा आपण तळले तर 1 2 4 2 खाल्ले जातात. तर दुसरी कढई ठेवली, त्यामध्येच असं जसं की जिरे मोहरीची फोडणी दिली आणि कढीपत्ता आणि खूप सारा असा कांदा टाकलेला आहे. त्याचबरोबर जे काही ठरलेले बेसिक मसाले आहेत म्हणजे जसं की काश्मीर लाल मिरची पावडर, धनिया पावडर, हळदी पावडर, गोडा मसाला हे टाकलेला आहे. आणि धनिया पावडर मी घरीच केलेले आहे, धने भाजून मस्तपैकी बनवलेले आहे घरच्या घरी. त्याचा सुगंध आणि वास खूप मस्त येतोय. मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपला घरचा साठवणीचा काळा मसाला टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे तळलेले जे काही सांडगे आहेत ते त्यामध्ये दिलेले आहे टाकून. तर सुकी सांडग्याची भाजी बनवते, रसरशीत जरी बनवली तरीही छान लागते. मी रस्सा भाजी एक बनवली आहे, तर ही सुकी भाजी बनवते. आणि मिक्स करून घेतल्यानंतर शिजण्यासाठीचं थोडंसं जेवढं काही अंगापुरतं पाणी म्हणतात ना तसं शिजायपुरतं असं थोडंसं पाणी ओतलेलं आहे. एक कपभर अर्धा ग्लास ओतलेला आहे. वरून शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे 2 चमचे. मिक्स करून घेतला आणि झाकून ठेवून दिलेला आहे. सुकी भाजी बनवते त्यामुळे ना याच्यातलं पाणी सगळं असं मी आठवून देणार आहे आणि ही सुकी भाजी बनवून घेते. इकडे मी चपात्या आणि भाकरी बनवून घेतल्या आणि सगळा स्वयंपाक असा झाला की लगेच किचन ओटा आवरून घेतलेला आहे. ओले भांडे असतात आणि ओलाच गॅस शेगडी वगैरे असते ते पटकन निघते. पटकन असे हातासरशी सगळे भांडे आता चहापासूनचे, नाश्त्याचे, फिंगर चिप्स केलेले, स्वयंपाक केलेले सगळे भांडे पडलेले होते. मग आता म्हटलं एवढा राडा ठेवून कपड्याकडे जायला नको, मग पहिले भांडे घासून घेतले आणि त्यानंतर कपडे आणि फरशी, बाथरूम हे मग शेवटी मी काम केलेलं आहे. किचन वाटा बघू शकता सगळं आवरलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते स्वयंपाक. भाकरी आणि चपाती बनवलेल्या आहेत. तर इकडे ही रस्सा भाजी आपली बघू शकता अशा पद्धतीने झालेली आहे. भाज्या तुम्हाला आज कमीच प्रमाणात दिसतील कारण की डब्या नाही आहेत, फक्त सकाळचं जेवण आहे त्यामुळे भाज्या तुम्हाला कमी दिसतील. तर इकडे सांडग्याची भाजी जी की मी सगळं बघा त्यातलं पाणी आठवून घेतले आणि इतकी मस्त झालेली सांडग्याची भाजी, खरंच खूप छान झालेली. आणि डाळीची आमटी तर काही विचारूच नका, मस्त झालेली. तर हे असे हे आजचा रविवारचा सकाळचा आमचा मेनू होता. त्यानंतर याच्यासोबत उडदाचे पापड वगैरे भाजून घेऊ शकता. सगळं काम आवरलं की खिडकी वगैरे बंद करून घेतली आणि म्हणजे कसं होतं, खूप हवा येते आणि त्याच्याबरोबर माती सगळ्या किचन ओट्यावर होते. तर त्यानंतर खूप वेळानंतर भेटते. बॉटल घासायला घेतलेल्या आहेत. आज आहे रविवार. तर सगळ्या पाण्याच्या बॉटल ज्या काही तिघा चौघांच्या आहेत, एक्स्ट्राच्या फ्रीजमध्ये ठेवायच्या काही 2-3 आहेत, त्या सगळ्या पाण्याच्या बॉटल घेतल्यात. विम लिक्विडचं पाणी केलेलं आहे एका टपामध्ये आणि त्यांनी काय केलेलं आहे, सगळं बाहेरून आतून घासून घेतलेलं आहे. मग बॉटल घासायचा ब्रश जो आहे तो मी नवीन आणलेला आहे ताईंनो, माझ्याकडे नव्हताच. म्हणजे मी असं काठी घालून कुठं घासणी घालून अशा पद्धतीने बॉटल मी साफ करत होते. आता खूप दिवस झाला हा ब्रश पण आणून, जवळपास 2 महिने तर झाले असतील, पण म्हटलं शेअरच करायचं राहून गेलं होतं. तर म्हटलं चला आज आहे वेळ तर तुम्हाला ते दाखवावं. तर हा ब्रश बघा मला 50 रुपयाला भेटलेला आहे आणि हा ब्रश मी दुकानातून घेतलेला आहे, जिथं आपलं स्टेशनरी साहित्य दुकानात भेटतं तिथं भेटलेला आहे होता मला हा ब्रश. तर तिथून घेतला आणि मस्तपैकी या ब्रशना बॉटल निघालेल्या आहेत. तर समीक्षा आलेली आहे बॉटल घासायला. आज रविवार, सकाळपासून किचनमध्ये लुडबुड लुडबुड चालू आहे आणि मी काम करायला आले का तिथे येतात. मुली म्हटलं की ही असंच असतात बघा, मुलीशिवाय पण घर पण नसतं आणि काम करायला तर काय हो, काय पण करा तिथे येणारच. ते शाळेत गेलेली बरी पडतात, पण असं वाटतं असतो एखादा दिवस घरी तर असू दे, पाठीमागे असतात म्हणजे आपल्या. तर चला त्यांच्याशिवाय पण करमत नाही, शाळेत गेले की करमत नाही आणि घरी असलं की असं वाटतं शाळेत गेलेली बरी. तर असो, पाण्याच्या बॉटल सगळ्या क्लीन करून घेतलेल्या आहेत. आता तर काय होतं, उन्हाळा जवळ आलेला आहे, त्याच्यामुळे पाणी आपण फ्रीजमध्ये साठवून ठेवतो, त्यामुळे वरचेवर 4-5 दिवसातून किमान आठवड्यातून तरी पाण्याच्या बॉटल घासल्या पाहिजेत. तर मुलं काय करतात, तोंड लावून पाणी पितात, तर त्यामुळे काय होतं, ते सगळं असं तोंडातलं घाण जे असतं ना सगळं बॉटलमध्ये जातं आणि खूप घाण होते आणि मुलांच्याच म्हणजे हेल्थसाठी चांगलं नाही येते. त्यामुळे वारंवार असं पाण्याची बॉटल घासल्या पाहिजे, धुतल्या पाहिजेत आतूनसुद्धा. तर मी ह्या आठवड्यातून रविवारी निवडलेला आहे रविवारचा दिवस, रविवारी ह्या बॉटल मी धुवून ठेवतेच. तर चला बॉटल वगैरे सगळ्या धुवून ठेवलेल्या आहे, स्वच्छ केलेल्या आहे आणि इतक्या छान दिसायला लागल्या, चमकायला लागलेल्या आहेत. विम लिक्विड म्हणजे मी भांड्यांसाठी वापरते, स्टीलच्या भांड्यांसाठी, त्याने छान चमकतात त्याने भांडे. तर चला दुपारची वेळ सगळं काम झालं, पिठाचा डब्बा घासलेला आहे आणि मसाला करायचा, त्यामुळे मसाल्याचा सुद्धा डब्बा घासून ठेवलेला आहे. तर आता ऊन झालेलं आहे, त्यामुळे एवढी घरातली सगळी कामं करेपर्यंत ऊन झालेलं होतं. बाहेर जायचं आहे मला मसाला आणायला आणि हे सकाळपासून बाहेर गेलेले, त्यामुळे मला सकाळी काही जमलं नाही जायला आणि दुपारची वेळ झाली, त्यामुळे दुपारीसुद्धा मग ऊन झालेलं, म्हटलं नको जायला, संध्याकाळी आरामशीर जाता येईल. तर मी तेच तुम्हाला सांगत होते, व्हिडिओ खूप मोठा होता त्यामुळे मग मी थोडासा त्याला हे केलेलं आहे, स्पीड केलेला आहे आणि व्हिडिओ छोटा केलेला आहे. तर इकडे बघा आता हे उन्हातानाचं सगळेजण आम्ही घरात बसलेलो आहोत आणि म्हटलं 4 वाजता आपली सायंकाळचं जे काही काम आहे ते आवरून चहा वगैरे घेऊन सायंकाळचं बाहेर पडावं. तर मग सायंकाळी गेलो आम्ही, म्हणजे संध्याकाळची मिरच्या वगैरे आणल्या. तर आता ही म्हणजे भेटते तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळी.
तर सोमवारी सकाळी बघा, सकाळचं घरातलं सगळं काम आवरलं आणि ह्या तुम्हाला साड्या दिसल्या आता वाळत टाकलेल्या, ह्या ती की ज्या की वाळवण्यासाठी बघा आपण पापड हे वाळवायला वापरतो, तर त्या साड्या मी वाळवणाच्या साड्या धुवून ठेवलेल्या आहेत. तर पुढच्या वर्षी आपल्याला हे वाळवणाचं जे काही साहित्य आहे, कागद, हे साड्या हे व्यवस्थित ठेवल्या तर बरं पडतं, म्हणजे जिथल्या तिथं ते सापडतात. तर आता आलेले आहे टेरेसवरती. टेरेसवरती सकाळी 10 वाजता मिरच्या वाळायला ठेवलेल्या होत्या. एवढं वारं होतं की सगळ्या मिरच्या सगळीकडे टेरेसवर झालेल्या आहेत. हे सगळं जमा केलं, गोळा केलं, टपामध्ये भरलं आणि आलेले आहे खाली. आणि खाली घेऊन आले हे बघा अशा पद्धतीने आणून ठेवलेलं आहे. आणि ह्या टपामधल्या मिरच्या पुन्हा त्या कागदावर ओतून ठेवल्या आणि आता ह्या निवडलेल्या मिरच्या टपामध्ये टाकणार आहे. आणि मस्त सोमवारी दुपारी मी ह्या मिरच्या निवडून घेतलेल्या आहेत ताईनो. ह्या मिरच्या निवडायला मला संध्याकाळच्या जवळपास 6, 6:30 झालेल्या होत्या. तर चला ताईनो, मिरच्या तर घरी येऊन पडलेल्या आहेत, म्हणजे साहित्य मसाल्याचं. तर मसाल्याचा ब्लॉग, रेसिपी सगळं तुम्हाला येणार आहे डिटेल्समध्ये. तर ह्या मिरच्या सगळ्या निवडून घेतल्या बघा. ही लवंगी मिरची मी आणलेली आहे, त्याचबरोबर बेडगी मिरची एक आणलेली आहे. आणि ही मिरची निवडून झाल्यानंतर जे काही चुरा म्हणतात ना, गाळ, ते बिया वगैरे असतात त्यासुद्धा निवडून घेतल्या. तुम्हाला मी हात दाखवते, हात बघू शकता खूप घाण झालेला आहे, खराब. तर ह्या बिया मला पुन्हा एकदा निवडून घ्यायच्या आहे स्वच्छ अशा. तर चला ताईंनो, मग आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी.